नमस्कार, Sunita kitchen recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पायनॅपल फ्लेवरचा गोड शिरा. तर इथे मी गॅस चालू करून पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी तूप टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी छोटी अर्धी वाटी तूप घेतले, ते टाकून घ्यायचं. याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. इथे मी काजू आणि बदामचे काप घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचं. मिनिटभर फ्राय करून घेऊया तुपामध्ये काजू बदाम. काजू बदाम व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत, ते एका डिशमध्ये काढून घेऊया.
पूर्णपणे तूप नितळून काढून घ्यायचे.
इथे काढून झालेले आहेत. तर ह्या राहिलेल्या तुपामध्ये 3 कप पाणी टाकून घ्यायचं आहे. 2 कप, 3 कप पाणी टाकून झालेलं आहे. तर इथे मी 3 कप पाण्यासाठी 1 कप साखर घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची. या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं चवीसाठी. झाकण झाकून पाण्याला उकळी काढून घ्यायची. गॅस मिडियम हीटवर ठेवून घ्यायचा. झाकण काढून बघूया पाण्याला उकळी आले का. या पाण्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला पायनॅपल क्रश. तर इथे मी पायनॅपल क्रश घेतलेला आहे, तो 3 चमचे घेतलाय, तो टाकून घेऊया. थोडंसं मिक्स करून घ्यायचं. तर शिऱ्याला हलकासा येलो कलर येण्यासाठी इथे मी फूड कलर घेतलेला आहे, तो आहे येलो फूड कलर. तर याचे 2 थेंब टाकून घेऊया. जर तुमच्याकडं पायनॅपल क्रश नसेल तर पायनॅपल एसेन्सचाही वापर करू शकता. याच्यामध्ये घालूया अगदी पाव चमचा इतकी वेलची पूड. तर हे सर्व मिक्स करून घेऊया आणि साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची.
पाण्याला एक उकळी काढून घेऊया. तर बघू शकता इथे पाण्याला उकळी आलेली आहे. याच्यामध्ये टाकून घेऊया 1.5 कप रवा. तर इथे मी 1.5 कप रवा घेतलेला आहे. याच्यामध्ये टाकून घेऊया 1.5 कप रवा. तर इथे मी 1 कप रवा घेतलेला आहे. तो जाडसर असा रवा आहे आणि हा पूर्णपणे कोरडा भाजून घेतलेला आहे. तर हा थोडा थोडा करून टाकून घेऊया. थोडा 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 करून टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणखी आपल्याला अर्धा कप लागणार आहे. आणखी अर्धा कप रवा तोही टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करूया. तर आपल्याला 3 कप पाण्यासाठी आपल्याला 1.5 कप रवा हा परफेक्ट. याच्यामध्ये टाकूया तळून घेतलेले ड्रायफ्रूट. झाकण झाकून 5 ते 7 मिनटं हा रवा शिजवून घ्यायचा आहे. झाकण झाकल्यानंतर गॅस स्लो करून ठेवायचा, कारण गॅस स्लो केल्यानंतर रवा आपला व्यवस्थित असा मंद आचेवरती फुलून येणार आहे. त्याच्यामुळे गॅस स्लो करायचा आणि रवा शिजवून घ्यायचा स्लो गॅसवरती. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. झाकण काढून बघूया मध्येच. तर आता हा रवा बऱ्यापैकी फुललेला आहे. तर हा पूर्णपणे मिक्स करून घेऊया. तर हा पूर्णपणे शिरा मिक्स करून घेतलेला आहे. तो पूर्णपणे उकडलेला आहे. आणखी 2 मिनटं झाकण झाकून शिजवून घेऊया. 2 मिनटं झालेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा. झाकण काढून बघूया. बघू शकता इथे मस्तपैकी हा शिरा तयार झालेला आहे पायनॅपल फ्लेवरचा. रवाही मस्तपैकी असा फुललेला आहे, पूर्णपणे शिजलेला आहे तो. तुपामध्ये हलकासा येलो कलर आलेला आहे. हा पायनॅपल फ्लेवरचा शिरा चवीलाही खूप टेस्टी लागतो. तर हा शिरा मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे.
तर हा शिरा मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. गरमागरम इथे आपला पायनॅपल फ्लेवरचा शिरा तयार झालेला आहे. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.